तर punha Ekda दोन marathi चित्रपट एकाच तारखेला रिलीज होणार आहेत आणि त्यावर ना आता वाद होताना दिसतो आहे. ते दोन चित्रपट म्हणजे Ranpati Shivray, जो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असणार आहे, आणि दुसरा चित्रपट म्हणजे ज्याची एक मोठी फ्रँचाईज बनलेली आहे Sade made Teen, जो पहिला भाग होता त्याचाच punha Ekda पुन्हा Sade made Teen हा चित्रपट येतोय, सेकंड पार्ट त्याचा. सो हे दोन्ही चित्रपट मोठ्या बॅनर खाली बनलेले आहेत आणि मोठे चित्रपट आहेत आणि एकाच दिवशी रिलीज होणार आहेत, म्हणजे दोन्ही प्रोड्युसर्सला त्याचं नुकसान झेलावं लागणार आहे. शिवाय बॉर्डर टू असणार आहे, क्रांतीज्योती विद्यालय marathi माध्यम सुद्धा चालतोय. सो हे का प्रश्न पडतो. तर ह्याच्यावरूनच वाद जो होतोय त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर असं म्हटलं जात नाही की marathi लोकच marathi माणसांचे पाय खेचले जातात आणि marathi लोकच marathi लोकांचे जास्त दुश्मन असतात, त्यांना दुसऱ्यांची गरज नसते, असं कुठेतरी चित्र आता दिसतंय. एकाच दिवशी दोन चित्रपट, सा-, पुन्हा Sade made Teen हा चित्रपट बघायसाठी सुद्धा पब्लिक तेवढाच आतुर आहे आणि Ranpati Shivray जो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित तोही चित्रपट बघायला तेवढेच लोक उत्सुक आहेत. मग दोन्ही चित्रपट एका डेटला का तीस जानेवारीला हे दोन्ही चित्रपट येणार आहेत. बरं, असं आहे की अमेय खोपकर यांनी जे प्रोड्युसर्स असणार प्रोड्युसर असणार आहेत साडे पुन्हा Sade made Teen या चित्रपटाचे, त्यांनी असं म्हटलंय की मी Digpal Lanjekar यांना फोन केला होता की आम्ही आमच्या चित्रपटाची तीस जॅन ही डेट जाहीर केली होती, मग तू पुन्हा तीच डेट का धरलीस, असा जो वाद झाला. आणि दिगपाल लांजेकर यांनी सांगितलं की मी तुम्हाला कळवतो की मी डेट पुढे वगैरे घेईन, पण त्यांचा पुन्हा फोन आला नाही अमेय खोपकर यांना आणि त्यामुळेच ते खूप नाराज झाले होते आणि त्यांनी स्टेटमेंट सुद्धा दिलं. बरं, त्यांच्या मते ते बरोबर सुद्धा आहे. आणि दिगपाल लांजेकर सर यांचं मला असं वाटतं की एकोणीस फेब्रुवारी पहिला Ranpati शिवरायची ह्या चित्रपटाची डेट होती आणि एकोणीस फेब्रुवारीला आणखीन एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपट येतोय, तो म्हणजे वीर मुरारबाजी, जो की खूप आधी म्हणजे खूप त्याची चर्चा होती आणि फायनल त्यांनी एकोणीस फेब ही डेट म्हणजे शिवरा शिवजयंतीची, आणि त्यामुळेच मला वाटतं की दिगपाल लांजेकर यांनी तीस तारीख धरली, तीस जॅन दोन हजार सव्वीस Ranpati Shivray चित्रपटासाठी. आणि आता दोन्ही चित्रपट क्लॅश होत आहेत, म्हणजे हा punha Sade made Teen आणि Ranpati Shivray. म्हणजे हे मला वाटतं की यांची चर्चा होते तर चर्चा होताना पण फसते का हे कळत नाहीये. म्हणजे आता जर का तुम्ही दोघं दोन प्रोड्युसर जर का चर्चा करताय, डिरेक्टर आणि प्रोड्युसर्स, तर मग त्याचा एक समतोल म्हणजे एक बॅलन्स डेट काढा ना. आता त्यांनी तीस काढली तर मग एकोणीसला पुढे त्यांचा चित्रपट आहे तर तुम्ही फेबच्या सुरुवातीला घ्या किंवा म्हणजे सहा सातला वगैरे जेव्हा रविवार शुक्रवार वगैरे तेव्हा घ्या ना. सो मला वाटतं की आता कोणीतरी झुकतं माप घ्यायला पाहिजे, नाहीतर मग marathi चित्रपटांसाठी नुकसान, marathi पब्लिकला तो थिएटरमध्ये दोन्ही चित्रपट पाहणं तेवढा बजेट नसतो, सो एकच कोणता तरी पाहिला जाणार, मग एका कोणा प्रोड्युसरचं नुकसान. हे सगळं टाळायचं असेल तर कोणीतरी दोघांपैकी एकाने माघार घ्यायला हवी आणि तो समतोल राखायला हवा, तो बॅलन्स राखायला हवा, असं मला पर्सनली वाटतंय. त्यामुळे खूप नुकसान होतंय इंडस्ट्रीचं. दोन्ही चित्रपट चालण्यासारखे आहेत यार. सो दोन्ही दिग्दर्शकांनी, प्रोड्युसर्सनी त्याची काळजी घ्यायला पाहिजे की आपला जो जो काही रिलीज डेट असणार आहे ती परफेक्ट असावी आणि दोघांनाही, दोन्ही चित्रपटांना त्याचा फटका बसणार नाही असं असं मला तरी वाटतं. तर तुमचं म्हणणं काय, हे दोन चित्रपट क्लॅश व्हायला हवे अथवा नाही, किंवा त्याचा एक बॅलन्स, एक परफेक्ट बोलतात ना मिडल डेट काढावी दोघांनी पण, तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगू शकता. आणि बस इथेच थांबूया. तर हेच मला बोलायचं होतं, कारण जो वाद झाला त्यावर खूप खटकत होता मनामध्ये. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.